डोंबिवलीमध्ये एका भाजी विक्रेता महिलाचा मुलगा सीए झाला आहे. सीए झाल्यावर या मुलाची त्याच्या आईला मारलेली मिठी आणि त्या माऊलीच्या डोळ्यातून निघालेले आनंदाचे अश्रू, सर्व घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत आहे. या व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर योगेशवर अभिनंदनाचे वर्षाव होत असून ज्या ठिकाणी योगेशची आई भाजी विकते त्या ठिकाणी सुद्धा त्याचे अभिनंदन करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर नागरिकांची गर्दी होत आहे. जिद्द, कष्ट आणि काहीतरी करून दाखवण्याची हिंमत या सगळ्या गोष्टीमुळे योगेशने सुद्धा आपल्या आईचा कष्टाचा चीज केले आहे. सोमवारी योगेशने सीए झाल्यावर पहिली भेट म्हणून आपल्या आईला साडी गिफ्ट केली. योगेश ठोंबरे हा डोंबिवली जवळील खोणी गावात राहतो. योगेशची आई नीरा ठोंबरे या डोंबिवलीतील गांधीनगर परिसरात भाजीचा व्यवसाय गेल्या बावीस ते पंचवीस वर्षापासून त्याच ठिकाणी करीत आहे. बेताची परिस्थिती असताना सुद्धा नीरा यांनी घर संसार सांभाळत हा व्यवसाय केला. त्यांच्या पतीचे निधन झाल्यानंतर संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी त्यांच्यावर आली होती. मात्र त्यांनी कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा हार नाही मानली. योगेशने सीए बनायचं असं मनात ठरवलं होतं, त्यानुसार नियोजन करून त्याने अभ्यास केला आणि तो सीए झाला. योगेशने आणि त्याच्या आईने समाजासमोर एक वेगळाच आदर्श निर्माण केला आहे.
माझ्या कष्टाचा फल मला भेटला देवा. आनंद झाला, सी ए झाला. त्याने पण भरपूर मेहनत केली भाऊ, त्याच्या पण मेहनतीचा फल भेटला आणि माझ्या तर भेटला तर भेटलाच, पण त्याने पण खूप तीन महिने त्याने अभ्यास केला होता. रूममध्ये त्याला आम्ही को- कोंडून ठेवला होता, खाली बाथरूमला, जेवायला, असा केलेला, खाली पाच मिनिटासाठी बाहेर यायचा आणि वापस जाऊन आतमध्ये कडी लावून तो अभ्यास करायचा. त्याने पण खूप मेहनत केली, त्याचे पण मी आभार मानेन. सगळ्याच अडचणी आल्या, पण मी कशा तरी एजंट करून घेतल्या, कारण कपडा मी एक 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 धुवायचो आणि तोच रात्रीचे मी सुकून वाळवायचो आणि तोच सकाळी ग- कॉलेजला घालून जायचा. कधी कोणी पेनाची मदत नाही केली, कधी कोणी वहीची मदत नाही केली. मी दुकानातून उधार घ्यायचो आणि मग माझा धंदा झाला का मग त्यांचे वह्या पुस्तकांचे मी पैसे देऊन टाकायचो. मला कधीच त्यांचा दुकानवाला बोलला नाही की मावशी तुम्ही कधी पैसे द्याल आमचे, तुम्ही पुस्तकं घेऊन जाता, कधीच नाही मला कोणी बोलला. न- नवरा गेला तेव्हा आम्ही तीन महिने घरात राहिलो. आमची जाम कंडिशन खराब होती. तेव्हा मला गावातले लोक बोलायला लागले, अगं बाई तू किती दिवस घरात बसतो नवऱ्याचा दुःख धरून शान, आणि कोणी द्यायला तुला येणार नाही, तू स्वतःच्या पायावर उभी राहा आणि आपल्या आपल्या रस्त्याला लाग. मी तशीच मग वापस तीन महिने घरात राहिलो, नवरा वारून तीन महिने घरात राहिलो आणि मग वापस मी भाजीचा धंदा चालू केला. तर मला कोणच नाही हसले, मला सगळी इकडं बोलायला लागली, मावशी तू बरी झाली, तुझा मन इकडं मोकला होईल, घरामध्ये तू अजून रडत बसशील.
भव्य शुभारंभ, शुभारंभ, शुभारंभ. गढ़चिरौली जिले का सबसे बड़ा प्रोजेक्ट लेकर आया है सुरजागढ़ इस्पात प्राइवेट लिमिटेड. सत्रह जुलाई दो हज़ार चौबीस को वडलापेठ अहेरी में भूमि पूजन सोहळा. इस कार्यक्रम में एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार, उदय सामंत जी, राजे धर्म बाबा अत्राम की प्रमुख उपस्थिति होगी.